Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरमध्ये जुन्या वादातून एका युवकाची कोयत्याने हत्या. शहापूर येथे जुन्या वादातून युवकाची कोयत्याने निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. शुक्रवार 13 जून 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लोटस पार्कसमोर रस्त्यावर ही घटना घडली. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी आरोपी अभिषेक सुकुमार मस्के, राहणार आरग, तालुका शिरोळ याच्या विरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात केला आहे. फिर्यादी नामदेव गणपती चव्हाण, वय 40, राहणार चव्हाणवाडी, कोरोची यांनी दिलेल्या माहितीनुसार मयत गणेश रमेश पाटील, वय 21, राहणार आरग, तालुका शिरोळ हा फिर्यादीचा भाचा असून आरोपी व मयत यांच्यात पूर्वीचे वाद होते. त्या जुन्या वादाच्या पार्श्वभूमीवर आरोपीने कोयत्याने तोंड, डोके व मानेवर वार करून गणेशला गंभीर जखमी केले. यामध्ये गणेश पाटील याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.